नमस्कार उपस्थित मान्यवरांनो, गुरुजनांनो व माझ्या बालक मित्रांनो. माझा स्पर्धक क्रमांक आहे 49. माझा विषय आहे कधी संपणार sushikshitaanmadheel Andhashraddha. खरं तर असा विषय हवा होता की शिक्षितांमधील अंधश्रद्धा, कारण त्यांच्या आधी सु लावणं हा त्यांचा अपमान आहे. त्यांनी स्वतःच असे उत्तर दिले आहे की एकूणच अंधश्रद्धा ही वाईटच, पण शिक्षितांची अधिकच वाईट. खरं आहे ते, कारण शहरी भागात अंधश्रद्धा निर्मूलन असे कायदेसुद्धा करण्यात आले होते. पण शहरी भागातील लोकांचे असे मत होते की अंधश्रद्धा निर्मूलनाचे कायदे आम्हा शहरी विभागात नाही तर ग्रामीण विभागात करा, कारण ग्रामीण विभागात अशिक्षित लोकांची संख्या जास्त असते आणि अशिक्षित लोकच अंधश्रद्धा बाळगणारी असतात. परंतु असे काही नसते. शहरी भागातही सुशिक्षित असून आपण अंधश्रद्धा बाळगतो. जसे की एखादा व्यक्ती रस्त्यावरून जाताना रस्त्याआड मांजर गेली तर ती व्यक्ती थांबते, कारण त्या व्यक्तीचे असे मत असते ती मांजर, त्या मांजरीमुळे ती त्यांच्या संपूर्ण दिवसात काही वाईट होईल. पण असेही असू शकते ती मांजर तिचे खाद्य पाहण्यासाठी त्या रस्त्यावरून जात असेल. मग तिथेच एक सुशिक्षित व्यक्ती असली असती तर ती न थांबता पुढे जाऊन अंधश्रद्धा बाळगली नसती. आपण सुशिक्षित आहोत याचा वापर करून आपण अशिक्षित लोकांना, इतर लोकांना अंधश्रद्धा या शब्दापासून लांब करायचे आहे. त्यांच्या मनातून अंधश्रद्धा ही एक प्रकारची भावना आपल्याला काढायची आहे. आपण प्रत्येक छोट्या गोष्टीत अंधश्रद्धा बाळगतो. जसे की राजकारणी राजकर्ते ज्या दिवशी मतदान असते त्या दिवशी त्यांच्या विभागातल्या जनतेला असे वचन देतात की ते पाणी टंचाईचे प्रश्न दूर करतील, पण काही दिवसानंतर त्यांनी मत दिले आणि ते शेवटी त्यांची मदत करतच नाही. ही एक प्रकारची फसवणूक झाली आणि जेव्हा फसवणूक होते तेव्हाच अंधश्रद्धा आणखी खूप प्रकारात वाढते. आपण प्रत्येक गोष्टीत अंधश्रद्धा काढतो. जसे की एखादी व्यक्ती बाहेर जाताना